राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांत पाटील हे आज kolhapur दौऱ्यावरती आले होते. यावेळी त्यांनी सामाजिक कार्यकर्ते योगेश ओटवकर यांच्या घरी सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांनी ओटवकर यांच्या घरातील गणरायाची आरती केली. तसेच आरतीसाठी आलेल्या लहान मुलांना चॉकलेट आणि गुलाबाची फुलं दिली. यावेळी भाजपा पदाधिकारी, संयुक्त बालअवधूत तरुण मंडळाचे कार्यकर्ते व भागातील सर्व मंडळांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.